नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 23 ते 27 जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 23 जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 24, 25, 26 व 27 जुलै रोजी बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 23 जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 24, 25, 26 व 27 जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 27 ते 29 अंश सेल्सिअस या दरम्यान तसेच किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 91 ते 93% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 79 ते 82% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 11 ते 23 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक 22 जुलै रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागामध्ये दिनांक 22 जुलै रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 23, 24, 25 व 26 जुलै रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागामध्ये दिनांक 23, 24, 25 व 26 जुलै रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 23 ते 27 जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 23 जुलै रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 24, 25, 26 व 27 जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 89 ते 90% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 69 ते 76% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 17 ते 29 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 23 ते 27 जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 23 जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 24, 25, 26 व 27 जुलै रोजी बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 23 जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 24, 25, 26 व 27 जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 27 ते 29 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 90 ते 92% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 71 ते 80% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 12 ते 22 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक 22 जुलै रोजी सातारा जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाट भागामध्ये दिनांक 22 जुलै रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 23, 24, 25 व 26 जुलै रोजी सातारा जिल्ह्यातील घाट भागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 23, 24, 25 व 26 जुलै रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील घाट भागासाठी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलेला असल्याने पिकांमध्ये पावसाच्या साठणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा निचरा होईल याची व्यवस्था करावी. कोल्हापूर जिल्ह्यातील मध्य व पूर्व भागातील शेतकरी बांधवांनी आंतरमशागतीची कामे पावसाची उघडीप पाहून पूर्ण करावीत. भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार भात खचरातील पाण्याची पातळी रोप लागणीपासून रोप स्थिर होईपर्यंत 1 ते 2 सेंटीमीटर तर रोपांच्या वाढीच्या प्राथमिक अवस्थेत 2 ते 3 सेंटीमीटर एवढी ठेवावी. सोयाबीन. जिल्ह्यातील काही ठिकाणी पाणी खाणाऱ्या अळीचा म्हणजेच स्पोडोप्टेरा अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. नियंत्रणासाठी पिकामध्ये हेक्टरी 5 याप्रमाणे स्पोडोल्युअरचा वापर करून फेरोमिन सापळे लावावेत. पिकाच्या कडेने एरंडीची एक ओळ लावावी व त्यावर लक्ष ठेवून पावसाची उघडीप पाहून गरजेप्रमाणे कीटकनाशकाची फवारणी करावी. शक्य असल्यास प्रकाश सापळ्यांचा वापर करावा. पशुधन. जनावरांचे गोठे कोरडे व स्वच्छ ठेवावेत. धन्यवाद.